जखमी अवस्थेत घार सापडली. सध्या उन्हाळा कडक असल्यामुळे प्राणी पक्षी यांना उन्हाचा तडाखा हा न पेलवणारा असल्याने उंचावर विहार करणारे पक्षी जसे की घार, बहिरे ससाना, गरुड उन्हामुळे पाणी न मिळाल्याने डिहायड्रेशन होऊन अशक्त होतात आणि ते उंचावरून जमिनीवर कोसळतात. त्यावेळी पायांना दुखापत होते आणि डिहायड्रेशनमुळे त्यांना हवेत झेपावता येत नाही. अशीच एक घार दोन हजार पंचवीस रोजी क्रांतिसिंह नाना पाटील उद्यानात खाली पडलेल्या अवस्थेत मंगलमूर्ती सेवाभावी संस्थेला समजताच ती घार ताब्यात घेऊन योग्य तो औषध पाणी केले. तसेच तिला रोज चिकन खायला घातले. आज चार एप्रिल दोन हजार पंचवीस पाच दिवसात तिच्या तब्येतीमध्ये सुधारणा जाणवल्याने आज तिला जिथे मिळाली होती तेथून सोड तिला निसर्गात सोडण्यात आले आणि घार काही सेकंदामध्ये आकाशात दिसेनाशी झाली. मंगलमूर्ती सेवाभावी संस्थेच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. आपणही आपल्या घरावर, छतावर पक्ष्यांना पाणी ठेवा आणि असे जखमी पक्षी किंवा पिल्लं जखमी अवस्थेत आढळल्यास मंगलमूर्ती सेवाभावी संस्थेला कळवा. त्यांचा संपर्क क्रमांक आहे शहाण्णव एकसष्ट त्र्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव.
नमस्कार. अ, दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, या तासगावमधील बेलवडी नाक्यामध्ये अ, जे उद्यान आहे, क्रांतिसिंह नाना पाटील उद्यान, त्या उद्यानामध्ये ही घार अ, उन्हानं डिहायड्रेशन होऊन ती चक्कर येऊन उंचावरून खाली पडलेली. तिच्या पायाला थोडीशी दुखापत होती. तीन चार दिवसाच्या अ, साध्या उपचारानंतर आम्ही तिला आता तिच्या निसर्गामध्ये मुक्त करत आहोत. या अ, घार पडलेली जी माहिती आम्हाला ह्या इथं खेळणाऱ्या बाल लहान मुलांनी तसेच आमचे सहकारी विजयदादा कदम यांनी दिली, त्या सर्वांचे आभार मानतो. आणि असे पक्षी कुठे आढळले तर आम्हाला अ, मंगलमूर्ती सेवाभावी संस्था तासगावला जरूर संपर्क करा. आणि महत्त्वाचं म्हणजे या कडक उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांसाठी पाण्याची व खाऊची व्यवस्था आपल्या घरी व आसपास करा. हां.
पाहत रहा आपल्या माणसाचं आपलं चॅनल Vision News Sangli. वार्तांकन सो शुभांगी जाधव.